वसंतदादा मार्केट यार्ड सांगली येथे आंबा महोत्सवाचा उत्साहात शुभारंभ. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूर व सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या संयुक्त विद्यमाने वसंतदादा मार्केट यार्ड सांगली येथील पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील स्मृतिभवन येथे सांगली आंबा महोत्सव दोन हजार पंचवीसचा शुभारंभ सांगलीचे जिल्हाधिकारी मान्य श्री अशोक काकडे यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रथमतः अशोक काकडे यांनी प्रदर्शन हॉलची फीत कापून व दीप प्रज्वलन करून आंबा महोत्सवाचा शुभारंभ केला. त्यांनी विविध शेतकरी उत्पादक यांच्या स्टॉलला भेटी दिल्या. प्रदर्शनात मांडलेल्या विविध आंब्याच्या जातीविषयी माहिती जाणून घेतली. आंब्याचे दुर्मिळ जातीचे संवर्धन झाले पाहिजे. तसेच अशा प्रदर्शन महोत्सवाच्या माध्यमातून उत्तम प्रतीचा आंबा सर्वसामान्य नागरिकांना उत्पादक शेतकरी ते ग्राहक यांच्या माध्यमातून मिळत असल्याबाबत जिल्हाधिकारी यांनी समाधान व्यक्त केले. याप्रसंगी डॉक्टर सुभाष घुले, उपसरव्यवस्थापक, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूर, सुजय शिंदे, सभापती, सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती, रावसाहेब पाटील, उपसभापती, बाजार समिती सांगली, ओंकार माने, पणन अधिकारी, अनिल जाधव, कृषी व्यवसाय तज्ज्ञ, संचालक आनंदराव नलवडे, संग्रामदादा पाटील, बापूसो बुरसे, महेश पवार, बाबासाहेब माळी, शशिकांत नागे, रमेश पाटील, रामचंद्र पाटील, प्रशांत मजलेकर, काडापा वारद, मारुती बंडगर, महेश चव्हाण तसेच शेतकरी उत्पादक, कामगार, हमाल, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व अधिकारी, कर्मचारी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार ओंकार माने यांनी मानले. सदरचे प्रदर्शन दिनांक आठ मे ते बारा मे दोन हजार पंचवीस सकाळी नऊ ते रात्री आठ वाजेपर्यंत चालू असणार आहे.
मी डॉक्टर केशव बलभीम सरगर, मुक्काम पोस्ट खडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. आम्ही आज इथं महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूर व कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली या- यांच्यामार्फत अ, आंबा महोत्सव भरवला जातो. हे हा आंबा महोत्सव साधारणतः अ, बरेच दिवसापासून भरवला जातो. आम्ही सात ते आठ वर्षापासून इथं आंबा महोत्सवासाठी येत असतो. आम्हाला अ, कृषी पणन महामंडळाचे व्यवस्थापक गोले सर यांचा फोन असतो. असंच आम्ही आंबा महोत्सव भरले भरवलेला आहे. तुम्ही या. मग आम्ही कोकणातली आमचे मित्रवर्ग सर्वजण येऊन अ, चांगल्या प्रतीचा आंबा कसा ग्राहकाला जाईल कमी पैशामध्ये, त्या पद्धतीने आम्ही ठरवतो.
मी डॉक्टर सुभाष घुले, उपसरव्यवस्थापक, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूर.
आज आपण सांगलीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली आणि क- महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ विभागीय कार्यालय कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली आंबा महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन केलेलं आहे. वास्तविक पाहता शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला जो हापूस आंबा असेल, केशर आंबा असेल, त्याला चांगला दर मिळावा, नवीन व्यासपीठ मार्केटिंगसाठी उपलब्ध व्हावं, या अनुषंगाने आपण हा आंबा महोत्सव भरवलेला आहे. सांगलीकरांचा मागील चार वर्षातील प्रतिसाद विचारात घेता यावर्षी सुद्धा सांगलीकर अतिशय चांगला प्रतिसाद देतील, त्यात तीळमात्र शंका नाही. राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण अ, चालू वर्षी पूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आंबा महोत्सवाचं आयोजन करीत आहोत. माझ्या माहितीप्रमाणे आत्तापर्यंत आपण नागपूर, अमरावती, अ, अ, पुणे, नाशिक आणि आता आपण सांगलीमध्ये आंबा महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे या आंबा उत्पादकांना एक चांगलं व्यासपीठ अ, उपलब्ध होत आहे आणि सांगलीमध्ये जो उत्पादित केलेला आंबा आहे त्या जवळजवळ बत्तीस आंब्याच्या जाती तिथं आपण डिस्प्ले केलेल्या आहेत, जेणेकरून ग्राहकांना त्याची माहिती व्हावी की कोणत्या जातीचा आंबा कसा दिसतो आणि तो खायला कसा लागतो, त्याची अ, वैशिष्ट्य काय आहेत, ही माहिती व्हावी म्हणून आपण तो डिस्प्लेसुद्धा या ठिकाणी ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या माध्यमातून मी सांगलीकरांना आवाहन करतो की त्यांनी त्यांनी या आंबा महोत्सवात अतिशय चांगला प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.